Audio Jungle.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस तातडीने रद्द करा या मागणीसाठी महाविकास आघाडीचे जोरदार निदर्शन. अहिल्यानगर. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे लोकशाही विरोधी व जनतेच्या मूलभूत अधिकारांवर घाला घालणारे असल्यामुळे हे विधेयक तत्काळ रद्द करण्यात यावे या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार पक्ष, शिवसेना ठाकरे गट, कम्युनिस्ट पक्षासह विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. या निदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष अभिषेक कळमकर, सेनेचे शहर अध्यक्ष किरण काळे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सुधीर टोकेकर, बन्सी सातपुते, श्रीराम खाकाळ, अशोक बाबर, हाजी शौकत तांबोळी, अल्पसंख्याक अध्यक्ष अथर खान, योगीराज गाडे, निलेश मालपाणी, अनंत गारदे, नलिनी गायकवाड, रोहन शेलार, राजेंद्र भगत, फारुख रंगरेज, शरद पवार, अल्तमश जरीवाला, संदीप गुंड, पापामिया पटेल, समीर पठाण, बाबू कुरेशी, रियाज कुरेशी, गणेश कुलट, पोपट निमसे, बन्सी सातपुते, सुनील दुधाडे, सतीश पवार, विकास उडनशिवे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजेंद्र शेळके म्हणाले, लोकशाही प्रक्रियेचा आदर न करता, सार्वजनिक सुनावण्या न घेता विरोधकांचे म्हणणे पूर्णपणे ढवळून हे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. हे विधेयक राज्याला हुकुमशाहीकडे नेणारे आहे. विधेयक कार्यकर्ते, लेखक, सामाजिक कार्यकर्ते व सरकारवर टीका करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला लक्ष्य करण्यासाठी वापरले जाऊ शकते. त्यामुळे नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच कम्युनिस्ट पक्षाचे सुधीर टोकेकर म्हणाले की, जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही विरोधी असून ते अभिव्यक्त स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. पुढे निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मुळे सामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा येणार असून सार्वजनिक आंदोलने, सरकारविरोधी भूमिका किंवा लोकशाही मार्गाने मांडलेले विचार यांना गुन्हेगारी कृत्य मानले जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील लोकशाहीवादी वातावरण संपुष्टात येऊ नये म्हणून या विधेयकाचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. जिल्हा व शहरातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या विधेयकाविरोधात आवाज उठवला असून तत्काळ हा विधेयक रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे.
चला.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक जे आणलेलं आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याला विरोध करण्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी सरकारचा निषेध केला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणणारे हे विधेयक खरं तर हे राजकीय दृष्ट्या जे अडकत होते त्यांना तर ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून अडकवलंय, पण आता पत्रकार असतील, सोशल मीडियावाले असतील, चळवळी करणारे लोक असतील, यांना नक्षलवादी ठरवण्याचं काम या सरकारला करायचंय आणि तुमचा आवाज दडपण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. कायद्याच्या माध्यमातून हे सगळं करण्याचा प्रयत्न या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारचा आहे. म्हणून या कायद्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये क्रांती घडली, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडली, ज्याप्रमाणे बाहेरच्या श्रीलंकेमध्ये घडली, ती कालचीच घटना नेपाळची, की तिथं लोकांनी कायदा हातात घेतल्यानंतर काय होतं, सत्ताधाऱ्याला पळून जावं लागतं. आणि म्हणून लोकांचा प्रचंड विरोध असणारा हा जनसुरक्षा कायदा फक्त धाक दाखवण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपल्याकडे खेचण्यासाठी हा सर्व कायदा आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरडला जाणार आहे तो पत्रकार, बुद्धिजीवी वर्ग, विचार मांडणारा वर्ग, आंदोलन करणारा वर्ग आणि अन्यायाविरुद्ध झगडणारा वर्ग. आज आपल्याकडे प्रत्येक शहरामध्ये एकशे चव्वेचाळीस कलम हे बारा महिने अठरा काळ लागतं. मग तुम्ही तिथं जर समजा मोर्चा काढला, तुम्ही तिथं आंदोलन केलं, तर त्या आंदोलनाची दिशा ही नक्षलवादामध्ये मोडली जाते. अशा पद्धतीचा हा कायदा एका बाजूला दिसताना चांगला दिसतो आणि दुसऱ्या बाजूला त्याचा वापर योग्य पद्धतीने झाला नाही तर तो न करण्याचाच प्रयत्न या सरकारचा आहे. आणि म्हणून त्या विधेयकाच्या विरोधात आम्ही आज रस्त्यावरती उतरलोय. हा जनक्षोभ वाढत जाणार आहे आणि समाजातल्या खालच्या घटकापर्यंत तो जनक्षोभ जाईल. आणि म्हणून आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस आय पक्ष असेल, शिक शेकाप असेल, सीपीआय असेल, सीपीएम असेल आणि आम आदमी पार्टी असेल, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या जनसुरक्षा कायद्याचा विरोध करतो, त्याचा निषेध करतो. सरकारने शहाणपण घेऊन लवकरात लवकर हा कायदा मागे घ्यावा अशा पद्धतीची या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो.
महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात या ठिकाणी खरं म्हणजे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्या ठिकाणी त्यांनी जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. परंतु तो जनसुरक्षा कायदा खरंच लोकांसाठी चांगला आहे का काय त्याचा विषय नाही, परंतु तो जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून खरं म्हणजे या ठिकाणी सर्व विरोधक जे असतील त्यांना दडपण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. पत्रकार असतील, कामगार असतील, विरोधी पक्षाचे लोक असतील, यांना खरं दडपून त्या ठिकाणी आपलं सरकार कसं आणता येईल या अशा पद्धतीने त्यांचा तो त्या ठिकाणी निर्णय चाललेला आहे. आणि म्हणून हा खरं म्हणजे हा जनसुरक्षा कायदा म्हणजे काळा कायदा आहे. त्या काळ्या कायद्याच्या माध्यमातून या ठिकाणी देशावर कसं नियंत्रण ठेवता येईल यासाठी खरं म्हणजे त्या भारतीय जनता पार्टीचं सगळं कारस्थान चाललेलं आहे. आणि म्हणून अशा कायद्याला या ठिकाणी विरोध करण्यासाठी या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जमले होते आणि त्या माध्यमातून त्यांना आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो.
लोकशाही विरोधी हिटलरशाही पद्धतीचा कायदा जो या राज्यामध्ये आणि देशामध्ये हे सरकार आणू पाहतंय, त्याच्यातून विरोधी पक्षांचा जनतेचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतंय. शहरी नक्षलवाद त्या ठिकाणी मोडीत काढायचा असे लोक सांगतायत, मात्र कायद्यामध्ये नक्षलवाद हा शब्द देखील कुठे त्याचा उल्लेख नाही. यातनं जी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे की या कायद्याच्या माध्यमातून जे वारेमाप अधिकार पोलीस यंत्रणेला त्या ठिकाणी ते द्यायचं म्हणतायत की एखाद्या व्यक्तीनं त्याने एखादं वक्तव्य केलं, सरकारच्या विरोधात एखादी भावना रस्त्यावरती उतरून मांडली, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती कोणताही आरोप पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नोंदवलेला नसेल तरी सुद्धा ताब्यात घेण्याचा अधिकार त्या ठिकाणी पोलिसांना या कायद्यातनं मिळणार मिळालेला आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे समविचारी विचारी पक्ष आम्ही या कायद्याचं या ठिकाणी निषेध करतो आणि हा कायदा मागे घेण्याची मागणी जी आहे ती या सरकारकडे आम्ही करतो.
आज अहिल्यानगर शहरामध्ये आम आदमी पार्टी, महाविकास आघाडी आणि समविचारी पक्ष संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर निषेध व्यक्त करण्यात आला. तो निषेध म्हणजे जो पब्लिक सर्व्हिस ऍक्ट, जनसुरक्षा कायदा यांनी लागू केला त्याबद्दल. त्याचं कारण मी सांगतो मित्रांनो, याच्या पहिले ईडी आणि सीडी यामार्फत कोणत्याही माणसाला अटक केली जात होती आणि त्याला सहा महिने नॉन बेलेबल दिलं जात होतं आणि त्या माणसाने प्रूफ करायचं की मी निर्दोष आहे म्हणून. आणि आता त्यानंतर त्यांनी पब्लिक सर्व्हिस ऍक्ट हा असा कायदा आणलाय की त्याचं उदाहरण म्हणजे आमचे आपचे नेते मलिक यांना काल परवा अटक करण्यात आली आणि त्यांची मागणी हेच होती की सर्वसामान्यांसाठी आरोग्यासाठी सरकारी हॉस्पिटल उभारण्यासाठी त्यांनी मागणी केली होती. असा हा खतरनाक कायदा यांनी अंमलात आणलेला आहे आणि तो रद्द करण्यासाठी आम्ही सगळे सगळ्यांनी मागणी केलेली आहे. आणि जर हा कायदा रद्द झाला नाही तर जे बांगलादेशमध्ये झालं, कालच काठमांडू नेपाळमध्ये झाले, अशी परिस्थिती या भारत देशात होईल. यासाठी हा कायदा लवकर रद्द करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहे.
आज महाविकास आघाडी आणि घटक पक्षाच्या वतीने मागच्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार तथा महायुती सरकार यांनी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र जन सुरक्षा विधेयक हे पारित करण्यासाठी हा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्याला अधिवेशनामध्ये विरोध देखील दर्शवला गेला. त्यानंतर तरी देखील आडमुठापणाने हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकार सर्वसामान्य जनतेच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या न्याय हक्काच्या मुळावर उठलेलं सरकार आहे हे आपण सातत्याने बघत आलेलो आहे. तसं बघता नक्षलवादाच्या विरोधात त्याच्यावर काही विविक्षतेची जी पण कृत्य केले जाणार आहे संघटनेच्या द्वारे, एखाद्या विकसित विकृत असणाऱ्या व्यक्तीला त्याच्यामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी हा विधेयक आणला गेलेला आहे असं सरकारचं म्हणणं येत आहे. खरं तर तसं पाहता या सरकारचे आधीपासून ज्या वेळेसपासून हे सरकार राज्याचं याच्यावर सत्तेत आलेलं आहे, सर्वसामान्यांच्या जे पण प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून याच्यामध्ये अनेक यांचे मंत्री हे घोटाळ्यात सापडलेले आहेत. कुणी कुणावर काही कारवाई देखील झालेली आहे. भ्रष्टाचाराचे आरोप होऊन त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर कारवाई केली नाही, त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला नाही. परंतु नक्षलवाद हा जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये हा विदर्भाच्या ठिकाणी जे चंद्रपूर, गडचिरोली हे जे भाग असतील इथं खऱ्या अर्थाने बघायला मिळतो आणि याच्यावर कारवाई होणार तर सरकारला ही भीती आहे की त्याच्यामध्ये आपल्या विरोधी कुणी बोललं नाही पाहिजे. आपण बघत आलेलो आहे हे सगळं काही सगळ्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यांमध्ये घडतंय. जिथं भाजप विरोधी बोललं जाईल, जिथं देवेंद्र फडणवीस सरकारच्या विरोधात बोललं जाईल, जिथं या महायुती सरकारच्या मंत्र्यांच्या विरुद्ध बोललं जाईल, त्या सर्वसामान्यातला कुणीही असू त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करणं, त्याला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकणं, तो त्याच्यामध्ये अडचणीत कसा सापडेल याच्यासाठी हे सरकार यांचे सत्ताधारी आमदार खासदार हे सातत्याने प्रयत्न करतात. जनसुरक्षा विधेयक खऱ्या अर्थाने गृहमंत्री साहेब म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की महिलांच्या सुरक्षेबाबत याच्यामध्ये काय धोरणं आहेत.
तरुणांना रोजगार जर मिळाला त्याच्यामध्ये यांच्याकडून अपराध होणार नाही. बाकीच्या ज्या काही गोष्टी मेट्रो सिटीमध्ये घडतात त्याच्यामध्ये क्राईम रेट कसा खाली आणता आला पाहिजे, खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचे सर्वसामान्यांचे प्रश्न हे आहेत. त्याच्यामुळं जनसुरक्षा चे विधायक आहेत त्याच्या त्याला कुठल्याही प्रकारे महाविकास आघाडी त्या ठिकाणी असा विरोध करत नाही की हा रद्दच करा, पण याच्यामध्ये काही जे अटी शर्तीचे जे निकष आहेत ते खऱ्या अर्थाने या सरकारला याच्यामध्ये फायद्याचे कसे राहतील, यांच्या राजकारणाला याचे कसा फायदा राहील, याच्यासाठी हा विधेयक समोर आणलेला आहे. याचा खऱ्या अर्थाने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजच्या इथं जो पुतळा आहे याच्यामध्ये आम्ही विरोध दर्शवत आहोत. या विधेयकाचा या ठिकाणी या सरकारचा निषेध करून या विधेयकाचा विरोध या ठिकाणी करत आहोत.